प्रभाग क्रमांक आठ संयुक्त चौक ते आचार्य रंगा चौक या परिसरात होम टू होम करत असताना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. या भागात माननीय आमदार विजयकुमार देशमुख यांनी साधारण दोन कोटी ऐंशी लाख रुपये विशेष निधीतून दिले होते. स्मार्ट सिटी योजनेतून अकबर काशिम मशीद ते इकराले मशीद तो विजापुरेस यापर्यंतचा रस्ता, water line, drainage line, storm line, underground cable smart city योजनेच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचं काम या भागाला दिलेलं आहे. अल्पसंख्याक बाहुबली असलेला भाग असताना कुठल्याही प्रकारचा मनात तेढ न ठेवता आपल्या भागाचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी झुकता माप देऊन या भागात काम केलेलं आहे. मी सर्व इथल्या रहिवाशांना विनंती करतो की गेल्या पाच वर्षाखालचा परिसर आणि आजचा परिसर ह्याच्यात मोठी तफावत प्रत्येक नागरिकाला दिसून येते. येणाऱ्या महापालिकेच्या पंधरा तारखेला सर्व मतदारांना आवाहन करतो की आपलं मोलाचं मतदान भारतीय जनता पार्टीला देऊन त्यांचे हात बळकट करावे. महापालिकेत येणारी सत्ता ही भारतीय जनता पार्टीची असणार. आपल्या भागात जर विकास करायचा असेल तर आपलं मत हे भारतीय जनता पार्टीला देणं आवश्यक आहे. त्याचं नागरिकांना आवाहन करतो आणि पंधरा तारखेला सर्वांनी आवर्जून मतदानाचा हक्क बजावा असे विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
प्रभाग क्रमांक आठ येथे आज संयुक्त चौक ते मच्छी मार्केट आणि बुधवार बाजारचा परिसर आज आम्ही या ठिकाणी प्रभाग आठच्या सर्व उमेदवारांनी होम टू होम करण्याचा आज शुभारंभ केला. त्या करत असताना या ठिकाणी संमिश्र मुस्लिम बहुल या ठिकाणी भाग आहे, तरी मुस्लिम बहुल सर्व मुस्लिम बंधूंनी आम्हाला या ठिकाणी कामाचं समाधान या ठिकाणी व्यक्त केलं आणि आदरणीय मालक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम केले. अमरजी पुदाले या ठिकाणी वेळोवेळी प्रत्येक गोष्टीत सुखदुःखात व प्रत्येक कामात त्यांनी या ठिकाणी वेळ दिला, त्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी सगळ्यांनी प्रतिसाद देऊन आमच्यासारख्या नवख्या उमेदवाराला सगळ्यांनी प्रतिसाद दिला. आणि या ठिकाणी पुढचा आमचा जो मानस आहे या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठच्या या बुधवार बाजारच्या परिसरात कचरा असेल, रोडचं रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल, कुठल्याही छोट्या मोठ्या जे समस्या असतील त्याचं निवारण करण्यास आम्ही कटिबद्ध आणि प्रामाणिकपणे आम्ही काम करण्याचा या ठिकाणी आश्वासन देऊ. आणि सगळ्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणच्या सर्व हिंदू बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, पद्मशाली असतील, इतर सगळे बांधवांना मी या ठिकाणी एक छोटीशी आवाहन करतो, यावेळी आम्हाला या ठिकाणी पाच वर्षासाठी संधी द्या. त्या संधीचं तुम्हाला मी काम करून आम्ही या ठिकाणी तिन्ही नौके आम्ही उमेदवार आणि अमरजी पोदाले या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी कामाचं पूर्ण तुम्हाला समाधान करण्याचं आम्ही या ठिकाणी आश्वासन करू. सगळ्यांना या ठिकाणी बोलून मी धन्यवाद देतो.
गीता गोविंद गवई, मी ब मधनं आहे आणि सग- सगळे अ, ह्याचं पूर्ण आ- सगळे कामं बिमं सगळे आम्ही ड्रेनेज काम म्हणा आणि कुठलंही काम असू दे, आम्ही जे जसं आहे सगळं आम्ही सगळं करूया आणि सगळेजण साथ सगळ्यांनी छान छान दिली आणि जे काय सगळे चौघा जणांना व्यवस्थित सगळं मत द्या. तीन जरी असेल तरी चौथ्या ह्याला पण तुम्ही बटन दाबायचं जरूर. सगळेजण प्लीज मत करा.
आनंद कुमार धुम्मा. मी ग- क्रमांक आठ मध्ये क मध्ये उभारलेले आहे. मग मग आम्ही सगळं काम करतो. आम्ही तुमच्या ह्याच्यानी सगळं उरलेलं काम क- म्हणा, ड्रेनेजचं म्हणा, सटकायचं म्हणा, सगळं काम करतो. तुम्ही आम्हाला निवडून या ना. पंधरा तारीखला मतदान आहे. तुम्ही सगळं बाहेर येऊन मता करा. चारी बटनवर दाबा, एक पण हे करू नका. सगळं हे होते. तुम्ही आवर्जून तुम्ही बाहेर येऊन अ, मतदान करा.